एकदम माझा मुलगा आता स्वामी समर्थामुळं रिस्टार झाला आणि त्यातनं आता आमचा मुलगा मुलीही लई फेमस झाला. ते आम्हाला आनंद आहे आणि आम्हाला जगात सगळ्यात साथ दिली ते आम्हाला मान्य आहे. आम्ही शेतकरी माणसं आहेत.
श्री स्वामी समर्थ. मी जो व्हिडिओ बनवला होता रील स्टारच्या जीवनातील स्वामी अनुभव, त्या स्वामी अनुभव व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज मी तुम्हाला भादवणवाडी गावात घेऊन आलोय, म्हणजे गडहिंग्लज तालुक्यामध्ये जी भादवणवाडी गाव आहे, ज्या भादवणवाडी गावाबद्दल मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि आपल्या लाडक्या दिलवाल्या अक्कीबद्दल म्हणजेच अक्षय चौगुलेबद्दल मी जे बोललं होतं, त्यांनी खूप मेहनत घेतली, खूप कष्ट घेतलं आणि खूप कष्टातून मार्ग काढत स्वामींच्या आशीर्वादाने आज ते खूप मोठे रील स्टार आहेत. तर मी आज त्यांच्या घरी व्हिजिट करायला आलोय आणि तुम्हालाही त्यांचं घर मी इथे दाखवून देणार आहे. तर आतमध्ये आपले दिलवाले अक्की म्हणजेच अक्षय चौगुले आतमध्ये आहेत, तर त्यांच्याशी आपण काही संवाद साधूया आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा आणि ते स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये कसे आले आणि त्यांना कसे त्यांचे अनुभव आहेत हे आपण जाणून घेऊया. चला तर आपण घरामध्ये जाऊया. हे त्यांचं घर आहे. तर मी आता सध्या आहे अक्षय चौगुले यांच्या घरामध्ये. तर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो कशा पद्धतीने लावलेला आहे, एकदम खूप छान पद्धतीने यांनी महाराजांची पूजा आरती वगैरे करतात ते दररोज. महाराजांना दिवा वगैरे आहे. खूपच छान वाटलं. मी आल्यानंतर मी अपेक्षा केली नव्हती की एवढा सुंदर फोटो यांच्या घरामध्ये असेल. एंट्रीला तुम्ही मध्ये आल्या आल्या जर महाराजांचा चेहरा आपल्याला पाहायला भेटतोय तर यापेक्षा मोठी गोष्ट माझ्या तर आयुष्यात नाहीये. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत अक्षय चौगुले म्हणजेच आपले लाडके दिलवाले अक्की. यांचा व्हिडिओ मी बनवला होता आणि आज ते आपल्या समोर आहेत. त्यांनी भरपूर मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि त्यांनी भरपूर हलाखीचे दिवस काढून आज ते या स्टेजवर आहेत, जे की आज भरपूर महाराष्ट्रभरातून जगभरातून यांना प्रेम भेटते. तर यांच्याकडून आपण छोटासा एक स्वामी अनुभव जाणून घेऊ की ते सेवेमध्ये कसे आले आणि त्यांना स्वामींचा कसा अनुभव आलाय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर मी ज्यावेळी लॉकडाऊनच्या टायमाला मी खूप अडचणीमध्ये होतो, त्यानंतर काही गोष्टीमधून माझ्या अडचणीमुळे मी स्वामींच्या मार्गाला लागलो. अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर मला पहिल्यांदा मी स्वामी समर्थ महाराजांना बघितलं तेव्हा मी रडायला लागलो. नंतर त्यानंतर की काही गोष्टी माझ्या गोष्टी इंस्टाग्राम रील्स वगैरे बनवणं हे सुरू झाल्यानंतर आयुष्यामध्ये काही गोष्टी वेगवेगळ्या घडायला लागल्या, म्हणजे चांगल्या गोष्टी घडायला स्वामींच्यामुळे, फार अनुभव यायला लागले. तर मला त्यांच्या पादुका वगैरे अक्कलकोटच्या स्वामींच्या माझ्या घरी यावेत अशी खूप इच्छा होती आणि मी अक्कलकोटच्या राजांना फक्त एक फोन केला की माझ्या घरी अन्नछत्राच्या पादुका हव्या आहेत. तर त्यांनी एका फोनमध्येच लगेच ॲक्सेप्ट केलं आणि त्यावेळी पादुकाला त्यावेळी अन्नदान श्रेष्ठ मी खूप लोकांचं ह्यामध्ये महाप्रसाद वगैरे घातला गावी. परत त्यानंतर मला स्वामी प्रकट दिना दिवशी, त्या दिवशी पण मी खूप मोठा कार्यक्रम केला. जे आपले आडीचे महाराज आहेत, दत्तगुरूंचे अवतार, साक्षात ते स्वामीच मी त्यांना मानतो, ते आमच्या घरी येऊन गेले आणि त्यावेळी पण मी महाप्रसाद घातला, प्रवचन वगैरे केले. काही गोष्टीमध्ये मला खूप सारे अनुभव यायला लागले आणि आता जे पण आहे ते मी फक्त स्वामी समर्थामुळेच आहे.
आणि आजही तुमचा प्रवास खूपच सुंदर चालू आहे स्वामींच्या आशीर्वादाने. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत अक्षय चौगुले यांचे आई वडील. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊ की यांचा मुलगा आज महाराष्ट्रभरात, जगभरात प्रसिद्ध आहे आणि रील स्टार म्हणून ओळखला जातो. त्यांना भरभरून लोक प्रेम देतात. तर याबद्दल यांना काय वाटतं, म्हणजे यांची प्रतिक्रिया काय आहे? नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आमचे स्वामी समर्थ, आमचा मुलगा स्वामी समर्थचा ह्याला लागला. ते आमचा मुलगा लई हुशार हुशार झाला, लई बारक्यातनं मोठा गेला आणि आणि एकदम माझा मुलगा आता स्वामी समर्थामुळं रिस्टार झाला आणि त्यातनं आता आमचा मुलगा मुलीही लई फेमस झाला.
लहानातून मोठा.
ते आम्हाला आनंद आहे आणि आम्हाला जगात सगळ्यात साथ दिली ते आम्हाला मान्य आहे. आम्ही शेतकरी माणसं आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला ह्याच्याबद्दल अभिमान वाटतो. चांगलं केलं आहे याने, कल्याण केलं आहे स्वामीच्या ह्याच्यामुळं आमचं हे झालं, अभिमान वाटला आम्हाला. चांगले केले त्यांनी.
म्हणजे तुम्ही पाहू शकता यांचे आई वडील आनंदाश्रू त्यांच्या डोळ्यात आले, ते पाहून मला पण डोळ्यात पाणी येत आहे. म्हणजे विचार करू शकता, आई वडिलांना आनंदाश्रू डोळ्यात येतात आपल्या मुलासाठी, यापेक्षा कोणती मोठी गोष्ट नाही. म्हणजे भावूक झालेत आणि हे सर्व आपल्या स्वामी महाराजांमुळे शक्य झालंय. तर आपल्यासोबत आहेत अक्षय चौगुले, म्हणजेच आपले लाडके दिलवाले अक्की यांचे बहीण आणि त्यांचे भाऊजी. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊ की यांना कसं वाटतंय. म्हणजे पूर्ण जगभरातून अक्षयदादाला प्रेम भेटते, भरभरून प्रतिसाद भेटतोय. तर शून्यातून वर येताना ते म्हणतात ना, ते स्टारला उमगताना कोण पाहत नाही, म्हणजे शून्य असताना स्टार कोण पाहत नाही, पण जेव्हा स्टार चमकतो तेव्हा पूर्ण जग पाहतं. तर आपण तर चमकत्याला स्टार पाहतोय, पण जेव्हा तो स्टार काहीच नव्हता, शून्य होता, शून्यातून निर्माण होत होता, त्या टायमिंगला यांची बहीण आणि भाऊजींनी स्वतः डोळ्यांना पाहिले. तर यांना कसं वाटतंय हे जाणून घेऊ.
आज मला खूप अभिमान वाटतो माझ्या भावाबद्दल की माझा भाऊ शून्यातून एवढ्या वरती आला. आम्ही त्याचं पहिल्यापासून कशा कुठल्या कुठल्या परिस्थितीने माझा भाऊ वर आलाय ते आम्ही प्रत्यक्ष डोळ्यानं अनुभव घेतलाय सगळा.
खूप अभिनंदन अक्षयचं. तो खूप प्रयत्न केला आहे, त्याला गडहिंग्लजकरांनी पण सपोर्ट केला आहे, ऑल महाराष्ट्राने सपोर्ट केला आहे. असंच त्याला पुढे यश मिळून देत आणि असंच हे करून जाऊन देत.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर लवकरात लवकर फॉलो करायला विसरू नका. असेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.